कपिलजी, तुम्हाला मी खास धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही केवळ एक तुमची काहीतरी हौस भागवायची म्हणून पक्ष नाही काढलात, तर ज्या वेळेला देशाला गरज आहे, लढवय्यांची गरज आहे, अशा वेळेला पक्ष काढलेला आहात. आणि नाव पण चांगले ठेवले, समाजवादी गणराज्य पार्टी, की आता ही जी लढाई होणार आहे ती माजवादी विरुद्ध समाजवादी. एका बाजूला माजलेले आहेत माजवादी आणि या बाजूला समाजवादी, असे माजवादी आणि समाजवादी. बोला, तुम्हाला काय पाहिजे? माजलेले लोक पाहिजेत का समाजवादी म्हणजे तुम्हाला समजून घेणारे लोक पाहिजेत? पण आता नुसतं योजनांचं किंवा गावांचं नाव नाही बदलत, आता यांनी जुमल्याचं नाव सुद्धा गॅरंटी म्हणून केलेलं आहे. आता जुमल्याच्या ऐवजी त्याला नाव दिलं त्यांनी गॅरंटी. तुम्ही किती पैसे खा, काय वाटेल ते करा, भाजपात या, आपका बाल भी नहीं बाका हो गए, मेरी गॅरंटी है, मोदी गॅरंटी है. चांगला काम करणारा माणूस, संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा कडवट निष्ठावान एक कार्यकर्ता, आज त्यांचं नाव पहिल्या यादीत नाहीये. मग कोणीतरी म्हणेल, अहो तुम्हाला काय अक्कल आहे की नाही, महाराष्ट्राची यादी अजून जाहीरच झालेली नाही. ठीक आहे ना, महाराष्ट्राची यादी जाहीर नाही नसेल झाली, पण मुंबईतला एक माणूस ज्याच्यावरती भाजपानेच आरोप केले होते बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून, तो मुंबईत राहणारा माणूस कृपाशंकर सिंह, त्याचं पहिल्या यादीत नाव आहे, पण निष्ठावंत नितीन गडकरींचं नाव नाहीये. ही कुठली गॅरंटी? हा कुठला प्रकार आहे? मला सांगा, आता जो काही एक ताळमेळ आलेला आहे निवडणूक रोख्यांचा, त्याच्यात भाजपाकडे किती कोटी आहेत? आठ हजार कोटी. आणि काँग्रेसकडे किती आहेत? आठशे कोटी. मग कोणी देशाला लुटला? आणि आम्ही जे सगळे एकत्र येतो एका विचाराने येतो आहोत, ते मोदींविरुद्ध येत नाही आहोत, ते हुकुमशाही विरुद्ध येतो आहोत. हुकुमशाही, आम्हाला या देशाला हुकुमशाही, हुकुमशाह नको आहे. आणि हुकुमशाहीला एकच पर्याय येऊ होऊ शकतो आणि होतो तो म्हणजे लोकशाही. आम्हाला लोकशाही या देशातली टिकवायची आहे, हाच आमचा पर्याय आहे.